sangali रोडवरील वृंदावन कॉलनीतील एका दुमजली इमारतीत गुरुवारी पहाटे गॅस गिझरमधून झालेल्या गळतीमुळे भीषण स्फोट होऊन परिसर हादरला. या घटनेत आण्णासो आप्पू आंदरघिसके आणि त्यांची पत्नी मनीषा आण्णासो आंदरघिसके हे वृद्ध दाम्पत्य गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर sangali येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. तर स्फोटामुळे घराचे आणि आसपासच्या मालमत्तेचे प्रचंड नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिसर सुरक्षित करून मदतकार्य सुरू केले. अग्निशमन दलाचे जवान तुषार हेगडे यांनी प्रसंगावधान दाखवत घरातील गिझर आणि स्वयंपाकघरातील cylender बाहेर काढले. स्फोटाचे नेमके कारण स्पष्ट झाले नाही. या घटनेची नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. स्फोट इतका तीव्र होता की एखादा मोठा बॉम्ब स्फोट झाल्यासारखा भास झाला. या स्फोटात घराच्या भिंतींना तडे गेले, काचा फुटल्या आणि संरक्षक भिंतीही फुटल्या. घरातील प्रापंचिक साहित्याचे मोठे नुकसान झाले. या स्फोटामुळे परिसरात काही काळ भीती आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते.